चित्रपट करायचा म्हणजे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अतिशय कठीण असतं, खूप काम असतं, खूप विचार असतो आणि तुम्ही या चित्रपटाचे निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक आहात. तर हा विषय तुम्हाला का सुचला आणि तुम्हाला हा चित्रपट का करावासा वाटला?
फिल्म मेकिंग हे थोडंसं पॅशन म्हणून आहे, कुठे कुठे समजायला लागलं होतं गेल्या 7-8 वर्षापूर्वीच. सो मी काही अगोदर शॉर्ट फिल्म बनवल्या होत्या आणि ज्यावेळेस त्या शॉर्ट फिल्म मी जागतिक स्तरावरती मी ज्यावेळेस नेल्या होत्या त्यावेळेस मला काही विचित्र अनुभव आले होते. इंडियाच्या फिल्म्स मेकिंगला किंवा इंडियाच्या फिल्म्सला ते बाहेरचे जे लोक असतात त्यांना मी माझी फिल्म जी पिच करत होतो शॉर्ट फिल्म कॉर्नरमध्ये कान्सला, त्यावेळेस युकेच्या गृहस्थाला मी पिच करत होतो. That time he asked me की ज्यावेळेस मी बोललो की बाबा अशी अशी फिल्म येऊन बघा, सो he asked that की is that about poverty, म्हणजे ही गरिबीबद्दल काही फिल्म आहे का? परत आपलेच मीडियामधलेच इंडियामधलेच एक पत्रकार होते, त्यांना पण मी सेम पिच केलं. त्यांचं पण असं म्हणणं आलं की is that about below belly, so ही काही बिलो बेली फिल्म आहे का? So that time I got disturb आणि ते आपले हिंदी भाषिक होते म्हणून त्यांना बाजूला घेऊन विचारलं की असं का प्रश्न येतो? सो त्यांनी सांगितलं की हे आपले इंडियाचं फिल्म मेकिंगचं फिल्म्सचं प्रेझेंटेशन आहे, इम्प्रेशन आहे आउट ऑफ इंडिया जागतिक स्तरावरती. सो ते मला कुठेतरी ते डिस्टर्ब झाल्यासारखं वाटलं. पुढच्या 2-3 दिवस मी विचार करत राहिलो. मी बऱ्याचशा फिल्म्स पण बघत होतो, दिवसाला मी 3-3 4-4 फिल्म बघत होतो. मी एकटाच गेलो होतो आणि जवळजवळ मी 14 दिवस होतो तिथे. तर मी बऱ्याच फिल्म्स बघितल्या, रिव्हर्स इंजिनिअरिंग केलं, त्याची बरंच रिसर्च केला. बायबल जे समजलं तर रॉबर्ट मॅकी जे आज फिल्म जगभरातल्या फिल्म मेकिंगच्या फिल्म स्क्रीनप्ले रायटिंगच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, ते पुस्तक मी गोथ्रू केलं आणि त्याच्यातून मला बरंच काही शिकायला मिळालं. इंटरनॅशनल सिनेमे बघितले आणि मग ठरवलं की आता आपल्याकडचं जे कल्चर आहे, जे फार रिच आहे, ते आपण जगाला दाखवून देऊ. सो तेव्हा गोंधळ हा विषय हळूहळू डोक्यामध्ये त्याचा स्टार्ट व्हायला लागला. तर अज्ञात करताना ही जी काही इन्स्ट्रुमेंट आहेत, एक तारा, खंजिरी, फार छान वाजत होती कलाकारांचं. या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या, फोकलोकच्या कलाकारांसाठी. सो मी म्हटलं की हे जे आपलं पारंपरिक वाद्य आहे, मग आता कुठेतरी काय काय झालं की काही ठिकाणी कॅसिओ आलेत, ऑर्गन आलेत, डीजे आलेत. आधी मुरळी ज्या होत्या त्या पुरुषच साडी घालून मुरळी नाचायचे. आता खरोखरच्या लेडीज तर थोडंसं डान्सचा प्रकार त्यांचा बदलला आहे. तो देवाला अर्पण करण्यापेक्षा उपस्थित ऑडियन्सला कसं खुश करता येईल अशा प्रकारचा डान्समध्ये रूपांतर झाले. किंवा ते की जे काही त्याचे नाट्य जे असतात ते अगोदर देवाला बोलवण्यासाठी, लोकांना जागवण्यासाठी होते. आता कॅटरिंग वगैरे या गोष्टी आल्यात. अगोदर कसं होतं की गावातले लोक एकत्रित यायचे, ते एकत्रित शिदा बनवायचे, मग भाऊबंद जे असायचे ते वाटायचे, जे काही पाहुणे असेल त्यांना. नवरीकडचे ज्यावेळेस लोक यायचे त्यावेळेस त्यांना अगोदर तो मान भेटायचा. तर ती जे रिच्युअल्स आहेत ना, ते जो आत्मीयता जी होती ना, ती कुठेतरी लोप होत चाललेली असे दिसले मला. मग मी ठरवलं की ही जी कला आहे ही आपली जोपासली गेली पाहिजे आणि पुढच्या 100-200 वर्ष तरी ही फिल्म पुन्हा पुन्हा बघितली जावी. या हिशोबाने काही रिव्हर्स इंजिनिअरिंग केली, काही स्क्रीन प्लेला वेळ घेतला आणि ही फिल्मची निर्मिती झाली. सो ही फिल्मच्या निर्मितीमध्ये आमचे जे काही HODs आहेत, कलाकार आहेत, यांनी सुद्धा तेवढीच जीव तोडून मेहनत घेतलेली आहे प्रत्येक भागासाठी. सो पूर्ण आमच्या टीमचं, कलाकारांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी प्लीज.